साम्राज्य सामान्यांचा सोलापूर बेचाळीस लोकसभा मतदारसंघात अक्कलकोट विधानसभेतील एक मुख्य गाव सलगरमध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेस हजारोची उपस्थिती अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील सलगर जिल्हा परिषद गटातील गावात गावभेट दौऱ्याचा प्रथम दिवशी हैदरा उडपी कल्लप्पावाडी सातन दुधनी तळेवाड बबलाद आंदेवाडी सिन्नूर दुदनी तांडा मुंगळी इब्राहिमपूर नागोर मिरजगी बोरी उमरगे हत्ती कनबस चिक्केहळी सलगर या गावांना भेट देऊन जनतेच्या समस्या जाणून घेतल्या आणि मौजे सलगर येथे शेवटी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते या गावभेट दौरा आणि जाहीर सभेस शिवसेना ठाकरेगड तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे बंदेनवाज कोरबू काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर म्हैत्रे काँग्रेस कार्याध्यक्ष आश्पाक बळोरगी ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन काडगाव माजी सभापती प्रतिमेश म्हैत्रे सलगरचे सरपंच ज्योती डोंगरराजे महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष शीतल म्हैत्रे माया जाधव सुरेखा पाटील सलगर माजी सरपंच सुरेखा गुडर्गी माजी सभापती आनंदराव सोनकांबळे शिवानंद बिराजदार युवक तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील मनोज एलगुलवार तिरुपती परकी पंडा सातलिंग गुंडर्गी युवा नेते प्रवीण शटगार उपसरपंच काशीनाथ कुंभार संजय डोंगराजे इक्बाल बिराजदार शरणनाथ हसाडे यांच्यासह सलगर गावासह पंचकृषीतील माता भगिनीसह नागरिक बांधव मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते भाजप भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे आपल्या देशाला की लावणार भाजप तुम्ही कधी जातात बघितलं नव्हता कधीच नव्हता मला माहितीये मी माझ्या वडिलांचे असंख्य इलेक्शन बघितले किंवा माझ्याच्या खासदारांचे असंख्य इलेक्शन बघितलंय काम करणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान केलेलं काम करणाऱ्या लोकांना मतदान केलेलं आणि म्हणून सोलापूर पुढे गेलेलं विमान सेवा चालू झालेली काँग्रेसच्या काळात किंगफिशर विमान लँडिंग टेक ऑफ होत होतं काँग्रेसच्या काळात जेव्हा शिंदे साहेब खासदार होते जेव्हा शिंदे साहेब खासदार होते तेव्हा एनडीपीसी चालू झाली दुहेरी पाईपलाईन काम झालं शिंदेसाहेब आमदार होते तेव्हा उजनी पासून सोलापूरला पाणी आणलं काय केलं भाजपनी त्यांच्या पंचवीस वर्ष काँग्रेस पेक्षा जास्त वर्ष भाजपचा खासदार सोलापूरात होता काय केलं तरी मला सांगा तुमच्यासाठी मागच्या काही दिवसापूर्वी ती चिमणी पाडली आणि म्हणाले की एवढी चिमणी एवढ्या अर्जंट मध्ये पाडली की आपल्याला वाटलं की उद्याच ऑफ होणार आहे लँडिंग होणार आहे असं ते गावाला छावणीचं स्वरूप आहे मी जाऊन भेटले त्या लोकांना त्या आया आया म्हणत होते आमची लहान लहान लेकर सीआयएसएस सीआरपीएस पी एफ रॅपिड ऍक्शन फोर्स सगळे आले आणि म्हणाले गाव रिकामं करा आम्ही चिमणी पाहतो म्हणजे युद्ध जाणू का युद्ध आहे अन्याय झालं चिमणी पाडली काय झालं मी त्यावेळेस म्हणाल हे नाही चालू करू शकणार आणि नाही चालू केली त्यांनी विमानसेवा फक्त फक्त आणि तिथे त्यांना खुनच होता म्हणून ते त्या ठिकाणी केले कट कारस्थान स्वार्थासाठी बाकी काही नाही अजूनपर्यंत विमानसेवा सोलापूरात चालू आहे ते बोरावारी जे शिंदे साहेबांनी केलेलं पन्नास कोटी आलेले बोरावणी एअरपोर्ट साठी तिथे आपण करणार होतो त्याचं पण काही घेणं देणार नाही साधं पाणी आणू शकले नाही दोन खासदार मागचे दोन खासदार काही करू शकले नाही फक्त तुम्ही जे मी करत होती की तुम्ही काम बघून मतदान केलं म्हणून सोलापूरचा विकास झाला म्हणून सोलापुरात पाणी आणलं ज्या लोकांनी कामाला मतदान केलं सर्व धर्म समभाव बघून मतदान केलं लो, त्याच लोकांना भारतीय जनता पक्ष धर्माच्या गाजर दाखवून तुम्हाला धर्माच्या आधारावर मतदान करण्याला प्रवृत्त करत आहेत म्हणजे या देशाला कीड लागले आता जे देश धर्मावर चालतात त्यांची प्रगती होत नाही मी उदाहरण देते पाकिस्तान बघा आपल्या बरोबरच पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळालं कधी आपल्याला पंधरा ऑगस्टला गेला पंधरा पाकिस्तान आपल्या शंभर वर्ष मागे शंभर वर्ष मागे आहे का कारण का तिकडे फक्त धर्मावर राजकारण होत तिकडे विकास होत नाही पण हिंदुस्तान भारत आपण खूप पुढे आलो कारण का इकडे फक्त कामाला महत्व दिलं जातं सर्व धर्म समभावाला महत्व दिलं जातं म्हणून आपण पाकिस्तानचे शंभर वर्ष पुढे गेलो पण मागच्या दहा वर्षात काय झालं काम झाली नाहीत फक्त आणि फक्त धर्मावर राजकारणात होत आहे आणि मला वाईट वाटत की जे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान असेल जे महाराष्ट्र जिजाऊचं आहे जे महाराष्ट्र रमाबाईचं आहे जे महाराष्ट्र आहिल्याबाईचं आहे त्या महाराष्ट्रात जर महिलांना सुरक्षित वाटत नसेल जर आपल्याला आरक्षण मिळत नसेल आपल्या हक्काचं जर आरक्षण मिळत नसेल तर आपण पुढे चालू आहे का आपण मागे चाललोय हा विचार तुम्ही केला पाहिजे उगाच अंध भक्तांसारखं भाजपला कर मतदान करून देशाचं नुकसान करताय स्वतःचाच करताय पण देशाचं पण नुकसान करताय हे विचार करा काम होत नाही जेव्हा काम होत नाही तेव्हा लोक वापरतात धर्माचा जातीचा पाठीचा आधार आणि जे काम करतात त्यांना या गोष्टीचा गरज लागत नाही ज्वलंत उदाहरण माझा मतदारसंघ आहे माझ्या समोर जातीच गणित माझ्या तिन्ही इलेक्शन मध्ये मा मांडलेलं जे सुज्ञ आहे जे वाचतात त्यांना माहिती आहे पण लोकांनी मला दाखवून दिलं लोकांनी मला दाखवून दिलं की लोकशाही अजून जिवंत आहे आणि तिन्ही वेळेस मला कामामुळे मतदान माझा पिंड माझा धर्म काम मला दुसरं काही जमत नाही मला माफ करा मला टक्केवारी जमत नाही मला मी सत्तेसाठी हपापली नाही आहे म्हणून तुम्हाला त्रास होणार नाही त्यांच्या नाकावर तिथून काम करणार जर पाचही आमदार भाजपचे दोन्ही खासदार भाजपचे आहेत तुमच्या बाजूनी बोलणार कोण आहे काँग्रेस शिवाय आहे मला सांगा मग संसदेत असू देत विधानसभेत असू देत कोण आहे तुमच्या बाजूनी बोलणार पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे जोपर्यंत काँग्रेसचा विचार आहे तोपर्यंत काळजी करू नका तोपर्यंत शेतकऱ्या तोपर्यंत शेतकऱ्यांसोबत आम्ही आहोत प्रत्येक महिला भगिनी सोबत आम्ही आहोत प्रत्येक दिन दलित अल्पसंख्याक प्रत्येक बेरोजगार युवकासोबत काँग्रेस आहे तुमचा आवाज आम्ही वरपर्यंत घेऊन जाणार काँग्रेस असं सहजासहजी

आणि अजूनही तुमचं एक काम झालेलं आहे ना महागाई कमी झाली ना पाणी मिळालं ना रोजगार मिळाला तर तुमच्यासोबत करण्यात आलाय तुमचा विश्वासघात करण्यात आलाय तुम्हाला गेलं आहे आणि म्हणून आम्ही गावोगावी जाऊन सगळ्यांना सांगतोय की जागे हा बघा तुमच्या बरोबर किती मोठी खेळ खेळण्यात आली आहे म्हणून आम्ही ठरवलं की गावोगावी जायचं पंढरपूर असेल मोळ असेल अक्कलकोट असेल फक्त मतदानासाठी नाही पण तुम्हाला सांगायला जागा होला की बघा भाजप कसा अन्याय करते आणि भाजप जरासा अन्याय करत असेल तर आम्ही तुमच्या सोबत उभे आहोत हे सांगण्यासाठी आज आम्ही आणि म्हणून